श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 139, रूपक कथा 18 नंबर. माझी मान ताठ का? एकदा विठोबा व रखुमाई सहज बोलत असता पंढरपूरला येणाऱ्या यात्रेकरूंचा विषय निघाला. रखुमाई म्हणाली, आज मी इतकी वर्षे पाहते आहे, हजारो भक्त तुमच्या दर्शनाला येतात, पण तुमची आपली मान ताठ हे तुम्हाला शोभते का? त्यावर विठोबा म्हणाले, अगं दर्शनाला हजारो नव्हे लाखो लोक येतात ही गोष्ट खरी, पण माझ्याकरता कोणीच येत नाही, म्हणून मी मान ताठ करून आणि कमरेवर हात घेऊन स्वस्थ उभा असतो. रखुमाईला हे म्हणणे पटेना. तेव्हा असे ठरले की जवळ आलेल्या आषाढीला रखुमाईने सकाळपासून संध्याकाळपर्यंत विठोबाच्या बाजूला बसून दर्शनाला येणारे लोक बघायचे. ठरल्याप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी रखुमाई गाभाऱ्यामध्ये एका कोपऱ्यात बसली. दर्शन सुरू झाले. एक भक्त आला. त्याने पायावर डोके ठेवले व म्हणाला, देवा, लग्न होऊन फार दिवस झाले, अजून काही मूलबाळ नाही, तेवढी कृपा कर. दुसरा भक्त आला. त्याने पायावर डोके ठेवले व म्हणाला, देवा, फार दिवस झाले बरे वाटत नाही, तेवढे बरे वाटू दे ही कृपा कर. तिसरा म्हणाला, देवा, काय करावे, जवळ पैसा नाही, नोकरी लागू दे. चौथा म्हणाला, देवा, दोन बायका मेल्या, तिसरी केली आहे, ती तरी जगू दे. पाचवा म्हणाला, देवा, लोक भारी निंदा करतात, चार लोकात मान्यता दे. सहावा म्हणाला, देवा, म्हैस हरवली आहे, ती सापडू दे. सातवा म्हणाला, देवा, कोर्टात खटला चालू आहे, तो माझ्यासारखा होऊ दे. अशा रीतीने पुरुष काय किंवा स्त्रिया काय, अक्षरशः हजारो माणसे पाया पडून गेली. शरीराचा रोग, पैसा, मूलबाळ, मान्यता वगैरे गोष्टींच्या पलीकडे एकानेही काही मागितले नाही. त्याच त्या गोष्टी मागितलेल्या पाहून रखुमाईला देखील कंटाळा आला. ती जांभया देऊ लागली. रात्रीचे 11 वाजले. दर्शन घेणाऱ्यांची गर्दी संपली. अगदी शेवटी एक मनुष्य दर्शनास आला. त्याच्या अंगावर धड कपडेही नव्हते. तो देवाजवळ आला. त्याने देवाच्या तोंडाकडे पाहिलेच नाही. चरणावर मस्तक ठेवून तो म्हणाला, देवा, ही जोडी, हे चरण माझ्या हृदयातून हलू देऊ नकोस. हे शब्द ऐकल्याबरोबर विठोबाने मान खाली केली आणि त्याला मोठ्या प्रेमाने आलिंगन दिले. रखुमाईकडे पाहून देव म्हणाले, पाहिलेस ना, आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी इथे उभा आहे. किती लोक दर्शनाला येऊन गेले, पण माझ्यासाठीच कोणी आला असेल तर तो हा एकटाच, म्हणून माझी मान ताठ असते.
तात्पर्य, भगवंतासाठीच भगवंत पाहिजे म्हणून भक्ती करणारा लाखांमध्ये एखादाच असतो, पण खरी भक्ती ती हीच समजावी. आपण नामाकरता नाम घ्यावे, राम ठेवील त्यात समाधान मानावे. भगवंत हा प्रपंचासाठी साधन बनवू नये, तो साध्य असावा. 19 नंबर, आपले गाव. एका माणसाचे गाव एका डोंगरापलीकडे होते. त्याला तेथे जाण्याचा रस्ता माहीत नव्हता. त्याने एका शेतकऱ्याला विचारले. शेतकरी म्हणाला, तुमचे गाव या डोंगराच्या पलीकडे आहे. डोंगरावर जे मोठे झाड दिसते आहे त्याच्याकडे नजर ठेवून तुम्ही डोंगर चढा. त्या झाडापर्यंत गेल्यावर पलीकडे डोंगराच्या पायथ्याशी मारुतीचे देऊळ आहे. मारुतीला उजवी घालून गेलात की तुमच्या घराचे अंगणच लागते. शेतकऱ्यावर विश्वास ठेवून तो माणूस डोंगर चढला. माथ्यावर असलेल्या झाडापाशी गेल्यावर पलीकडचे मारुतीचे देऊळ दिसू लागले. डोंगर उतरून तो आपल्या घरी गेला. नंतर तो मारुतीच्या देवळात गमतीने येई. तात्पर्य, निर्गुणाला पोचणे हे आपले ध्येय आहे. त्याचा रस्ता आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण संतांचे सांगणे प्रमाण मानून चालले पाहिजे. संत सांगतात की आज आपल्याला सगुण तेवढेच दिसते, त्या सगुणाच्या आधारानेच निर्गुणाकडे जायचे असते. आज आपण सगुणाकडे लक्ष केंद्रित करून चालावे. सगुणोपासना जसजशी वाढत जाईल तसतसे निर्गुण काय आहे हे आपोआप कळेल. खरे म्हटले म्हणजे सगुणोपासनेचे पर्यावसान निर्गुणातच होत असते. नंतर संत मजेने सगुणोपासना करील ती लोकांच्यासाठी असते. 20 नंबर, स्वार्थी सावकार. एक लबाड सावकार होता. त्याच्या घरात त्याची म्हातारी आई होती. ज्या माणसाने पैसे देऊ नये असे वाटे त्या माणसांना तो सांगे, काय करू रे, मी दिले असते पण आई नको म्हणते. काही दिवसांनी आई मेली तेव्हा त्याने फार शोक केला. एकाने विचारले, आई जिवंत होती तेव्हा तू तिला नीट वागवले नाहीस आणि आता इतका शोक का? सावकाराने उत्तर दिले, अहो आई गेली त्याचे विशेष वाटत नाही, पण यापुढे ज्याला पैसे द्यायचे नाहीत त्याला खोटे सांगण्यासाठी नाव घ्यायला आता आई नाही याचे मला वाईट वाटते. तात्पर्य, जग हे अत्यंत स्वार्थी आहे. आपण दुसऱ्यावर जे प्रेम करतो ते त्याच्यासाठी नसून आपल्या स्वार्थासाठीच असते. जो आपल्या स्वार्थाला उपयोगी पडत नाही त्याच्यावर आपण प्रेम करू शकत नाही. इतकेच नव्हे तर देवसुद्धा स्वार्थ साधण्यासाठीच आपल्याला पाहिजे असतो.
21 नंबर, ही खरी समता. एका मुलाचे लग्न झाले. त्याचा सासरा चांगला श्रीमंत होता. पहिली दिवाळी आली तेव्हा दिवाळ सण मोठ्या थाटामाटाने साजरा करायचे ठरले. त्याप्रमाणे सर्व तयारी होऊन जावईबुवांना व इतर मंडळींना आमंत्रणे गेली. जावाई सासूरवाडी जाण्यास निघाले तेव्हा त्याच्याबरोबर त्याचा धाकटा भाऊ, गडी व घोडा इतका परिवार होता. सासरच्या माणसांची सर्वांची व्यवस्था अगदी उत्तम ठेवली. दिवाळीच्या दिवशी पहिल्या पाटावर जावाईबुवा बसले. त्यांच्या शेजारी धाकटा भाऊ बसला. गडी बाहेर ओटीवर बसला आणि घोड्याला तबेल्यामध्ये चंदी पाठवली. रात्री खोलीमध्ये एकटे जावाई बापू गेले. भाऊ दिवाणखान्यात निजला, गडी ओटीवर पडला व घोडा तबेल्यातच होता. सर्वजण परत निघाले तेव्हा जावाईबुवांना रेशमी जरीकाठी मंदिल मिळाला. भावाला कोटाचे कापड मिळाले, गड्याला धोतराचे पान मिळाले आणि घोड्याला झेंडूच्या फुलांची माळ मिळाली. मंडळी घरी आल्यावर आईने विचारले, कसे काय झाले? प्रत्येक म्हणाला, मला फारच चांगले वागवले. घोड्याला अर्थात हे शब्दाने सांगता येईना. तात्पर्य, खरा विचार केला तर जावाई, भाऊ, गडी व घोडा यापैकी प्रत्येकाला निरनिराळेपणाने वागवण्यात आले. एकाला कमी व एकाला जास्त असेच झाले, तरी प्रत्येकजण समाधान पावला. याचा अर्थ असा की ज्याला जे योग्य आहे ते त्याला देणे हीच खरी समता होय. जावईबुवांना वाढलेले श्रीखंड घोड्याला देणे योग्य नाही आणि घोड्याची चंदी जावईबुवांना घालणे बरे नाही, ती काही समता नव्हे. 22 नंबर, काळजीचे मूळ. एक गरीब पण आनंदी कामगार होता. गावाबाहेर एका झोपडीमध्ये तो राहत असे. रोज श्रम करावे, 4-8 आणे मिळवावे, मीठ भाकरी खावी आणि आनंदाने भजन करीत झोपी जावे असा त्याचा क्रम असे. गावामधील एक सावकार रोज त्या वाटेने फिरायला जाई. कामगाराची आनंदी वृत्ती पाहून त्याला मोठे गूढ वाटे. तो मनाशी म्हणे, काय चमत्कार आहे पहा. मी इतका श्रीमंत आहे, मला मोठे घर आहे, पुष्कळ गडी माणसे आहेत, लोकात मान आहे, माझी प्रकृती चांगली आहे, सर्व काही आहे, तरी या कामगाराजवळ आढळणारा आनंद मजपाशी नाही. त्याच गावात एक साधू राहत असे. सावकार त्याच्याकडे गेला आणि त्याने हा प्रश्न त्याला विचारला. साधू म्हणाला, याचे उत्तर सोपे आहे. तू असे कर, एका फडक्यात 9 रुपये बांध आणि ती पुरचुंडी उद्या गुपचूप कामगाराच्या झोपडीत टाकून दे. 8 दिवसांनी मला भेट.
8 दिवसांनी सावकार व साधू कामगाराच्या झोपडीवर गेले. त्याला पाहिल्याबरोबर सावकाराला आश्चर्य वाटले, कारण त्याची पूर्वीची आनंदी वृत्ती मावळली असून तो उदास दिसू लागला होता. साधूने त्याला विचारले, काय रे बाबा, तुला बरे नाही का? तू असा का दिसतोस? तुला कसली काळजी आहे का? कामगार म्हणाला, होय महाराज, 8 दिवसांपूर्वी भगवंताच्या कृपेने माझ्या झोपडीत कोणीतरी 9 रुपये टाकले. त्याच्यामध्ये 1 रुपया भर टाकून 10 रुपये करावेत म्हणजे एक नोट घेता येईल म्हणून मी पैसे शिल्लक टाकीत आहे. पण माझी मिळकत ती काय आणि तिच्यातून मी साचवणार ते काय, या कारणामुळे मला मोठी काळजी लागली आहे. हे त्याचे बोलणे ऐकल्यावर सावकाराकडे पाहून साधू हसला. सावकार त्याचा अर्थ बरोबर समजला व दोघेजण परत आले. तात्पर्य, लोभ हेच काळजीचे मूळ आहे. लोभ म्हणजे आसक्ती. जेथे आसक्ती आली तेथे काळजी उत्पन्न झाली. म्हणून भगवंताचे स्मरण करून आसक्ती मारावी. 23 नंबर, भावना काम करते. एका खेडेगावामध्ये रात्री 10 वाजता 4 वर्षाचे एक मूल बाहेर अंधारात आकाशाकडे पाहत बसले होते. जिकडे तिकडे अगदी अंधार पसरला होता. पण आईने त्याला सांगितले होते की मी इथे दाराच्या आड आहे बरे का, तू भिवू नकोस. त्याला आई दिसत नव्हती, पण आई तिथे आहे या भावनेने ते निर्भय होते. चुलीवर दूध होते म्हणून मध्येच आई स्वयंपाकघरात जाऊन आली. पण आई दाराच्या मागे आहे हीच मुलाची कल्पना असल्यामुळे ती तिथे नसूनसुद्धा ते मजेत होते. नंतर दारामागूनच आई ओरडली, मी नाही, आणि लगेच ते मूल रडू लागले. खरे म्हणजे मी नाही असे आईच सांगत होती, पण आई नाही ही भावना झाल्याने ती असून देखील ते पोर रडू लागले. तात्पर्य, आपली भावना आपल्याला फळास येते. भगवंत असून तो नाही अशी आपण भावना केली की तो असून नसल्यासारखा होतो, आणि भगवंत नसून तो आहे अशी आपण भावना केली की तो नसून असल्यासारखा होतो. पण भगवंत नाही असे नाहीच, तो आहेच आहे. म्हणून आपण तो आहेच अशी भावना केल्याबरोबर त्याला प्रकट होणे भाग पडते. नाम घेणे, त्याचे स्मरण करणे, त्याचे अनुसंधान ठेवणे या सर्वांचा अर्थ एकच, आणि तो असा आहे की भगवंत आहेच ही भावना करणे. नामाने ही भावना लवकर वाढते. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.